राम राम शेतकरी मित्रांनो, आखाती देशामधून भारतीय कांद्याला सध्या मागणी ही वाढलेली आहे, परंतु देशांतर्गत कांद्याचे दरही मोठ्या प्रमाणामध्ये कोसळलेले आहेत. गेल्या सप्टेंबर महिन्यामध्ये कांद्याची निर्यात यंदा किती झाली, मागील वर्षी किती झाली, येणाऱ्या दिवाळीनंतरच्या दिवसामध्ये कांद्याचे दर नेमके कसे असू शकतात, कांदा निर्यातदारांचं मत यावरती काय आहे, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे आणि मित्रांनो माझा बळीराजाला आपल्याला जोडून राहायचं आहे, कारण आपल्याला अशाच महत्त्वपूर्ण बातम्या ह्या माझा बळीराजावरती अगदी विनामूल्य पाहावयास मिळत असतात. तर पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. बांगलादेश आणि श्रीलंका या दोन्ही देशांनी कांद्यावर आयात शुल्क लादले असल्याने तेथील निर्यात बंद आहे. मात्र सध्या पाकिस्तानमध्ये कांदा नसल्याने भारतीय कांद्याला मलेशिया, सिंगापूर या देशासह आखाती देशामध्ये कांद्याला मागणी वाढली असल्याने नवीन कांदा बाजारात येऊनही दर स्थिर आहेत. नाशिक जिल्ह्यातील रब्बी कांद्याला सध्या आठ ते चौदा रुपये तर तीन महिन्यापूर्वी चोवीस ते अठ्ठावीस रुपये किलोपर्यंत बाजार समितीमध्ये दर मिळत होते. तर किरकोळ बाजारात सध्या कांदा वीस रुपये तर तीन महिन्यापूर्वी तीस ते पस्तीस रुपये किलो दर त्या कांद्याला होता. नाशिक जिल्ह्यात रब्बी कांदा अद्यापही चाळीस टक्के चाळीत उपलब्ध आहे, तर लेट खरीपही कांदा बाजारात उपलब्ध होत आहे. यासोबतच कर्नाटकमधील कांदा बाजारात विक्रीसाठी येत आहे. त्यामुळे मुबलक कांदा बाजारात उपलब्ध होत असून निर्यात वाढल्याने कांदा दर स्थिर राहिला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना काही प्रमाणात दिलासा मिळत आहे. मित्रांनो, आता तुम्ही म्हणता की कांद्याचे भाव खूप मोठ्या प्रमाणात कोसळलेले आहेत, आपण म्हणत आहात का काही प्रमाणात दिलासा मिळत आहे. जर ही जी काही निर्यात सध्या आखाती देशामध्ये बऱ्यापैकी होत आहे तीच जर निर्यात तिकडून मागणी कमी असती तर आणखीन दर आपल्याला कमी पाहावयास मिळाले असते, म्हणून आपण काही प्रमाणात दिलासा मिळत आहे असं यामध्ये म्हणत आहोत. भारतातून कांदा हा सर्वाधिक बांगलादेश आणि श्रीलंका या दोन्ही देशामध्ये निर्यात केला जातो, परंतु यंदा श्रीलंकेमध्येही मोठ्या प्रमाणात कांदा लागवड झाल्याने भारतीय कांद्याला बंदी घालण्यात आली आहे. तर बांगलादेशमध्येही तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. मित्रांनो, आता आपण पाहूयात गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात किती निर्यात कांदा झाला होता? चौऱ्याऐंशी हजार मेट्रिक टन कांदा हा गेल्या वर्षी निर्यात झालेला होता सप्टेंबर महिन्यामध्ये. तर यावर्षी सप्टेंबर महिन्यामध्ये एक लाख वीस हजार मेट्रिक टन कांदा हा निर्यात झालेला आहे. म्हणजेच यावर्षी कांद्याची निर्यात ही जास्त झालेली दिसून येत आहे. मागले मागील वर्षी कांदा निर्यातीवर निर्यात शुल्क हे होतं, यंदा शुल्क नाही, तर निर्यात बऱ्यापैकी झालेली दिसून येत आहे. तर मित्रांनो, आता पाहूयात कांदा निर्यातदार काय म्हणतात. दिवाळीनंतरही भाव स्थिर राहणार असं त्यांचं म्हणणं आहे. दिवाळीनंतर नाशिक जिल्ह्यातून लाल कांदा हा बाजारात विक्रीसाठी दाखल होत असतो, परंतु परदेशात कांदा मागणी वाढली असल्याने यंदा दर स्थिर राहण्याची शक्यता आहे, अशी प्रतिक्रिया विकास सिंग कांदा निर्यातदार यांनी दिली आहे. तर बहुतांश शेतकरी हे दरवाढीसाठी कांदा चाळीत साठवण करीत असतात. यंदा हा साठा आहेच, परदेशात कांदा मागणी वाढली असल्याने दरात वाढ होण्याची शक्यता आहे, अशी प्रतिक्रिया निवृत्ती निहारकर यांनी दिलेली आहे. मित्रांनो, कालच आपण जो व्हिडिओ टाकला होता संध्याकाळी, तो आपण पाहिला असेल की दुबईला जी कांदा निर्यात होत आहे त्या कांदा निर्यातीचा दर वाढला असं मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. बावीस ते पंचवीस रुपये किलोपर्यंत दर हा गेलेला आहे. आणि मित्रांनो, सध्या आखाती देशामधून भारतीय कांद्याला मागणी ही वाढलेली आहे, परंतु आपल्या देशामध्ये कांद्याचे दर मोठ्या प्रमाणामध्ये कोसळलेले आहेत, कारण कांद्याची बाजारपेठेमध्ये उपलब्धता मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे, त्यामुळे कांद्याचे भाव सध्या मोठ्या प्रमाणामध्ये कोसळलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.